नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
महिलांच्या गळ्यातील सोने चोरणारे रेकॉर्डवरील दोन आरोपी गजाआड, एलसीबीची कारवाई. धूम स्टाईल पद्धतीने वाळवा तालुक्यातील येलूर, रेठरे हरणाक्ष व शिरगाव येथील रस्त्यावर थांबलेल्या महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हिसडा मारून चोरी करणारी टोळी स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने ताब्यात घेतली असून या प्रकरणी परमेश्वर गंगाराम काळेबाग, राहणार गडफाटा, किल्ले मच्छिंद्रगड, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, मूळ राहणार विराज कारखान्याजवळ आळसंद, तालुका खानापूर, बाजीराव रामा नरळे, राहणार विराज कारखान्याजवळ आळसंद, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या दोघांना बेड्या ठोकल्या आहेत. या दोन सराईत चोरट्यांच्याकडून पोलिसांनी 2,50,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. दोघांनी केलेले आष्टा, कुरळप, इस्लामपूर पोलीस ठाण्यातील गुन्हे उघडकीस आले आहेत. याबाबतची फिर्याद सौ अलका लालासो शिंदे, राहणार शिरगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांनी दिली होती. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणारे इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार करून चेन स्नॅचिंग करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक 23 जानेवारी रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील अरुण पाटील व विनायक सुतार यांना त्यांच्या बातमीदाराकडून रेकॉर्डवरील आरोपी परमेश्वर काळेबाग व बाजीराव नरळे हे दोघेजण चेन स्नॅचिंग करून मिळालेले दागिने विक्री करण्यासाठी मोटरसायकलवरून आष्टा ते इस्लामपूर जाणाऱ्या रस्त्यावरील गोटखिंडी फाटा येथे येणार आहेत, अशी खात्रीशीर बातमी मिळाली होती. मिळालेल्या बातमीप्रमाणे आष्टा ते इस्लामपूर जाणाऱ्या रस्त्यावरील गोटखिंडी फाटा परिसरात पाहणी केली असता दोन इसम रस्त्याकडेला मोटरसायकलवर थांबल्याचे दिसून आले. त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्यांना ताब्यात घेऊन अधिक विचारपूस केली असता या दोघा चोरट्यांची तपासणी केली असता परमेश्वर काळेबाग याच्या पॅन्टच्या उजव्या खिशामध्ये सोन्याचे दागिने व मोटरसायकल मिळून आली.
तर बाजीराव नरळे याच्याकडे एक मोटरसायकल मिळून आली. परमेश्वर काळेबाग याच्याकडे मिळालेले दागिने सोन्याबाबत अधिक विचारणा केली असता त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी या दोघा चोरट्यांना विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता परमेश्वर काळेबाग याने सदरचे सोने तो त्याचा साथीदार बाजीराव नरळे याला सोबत घेऊन मोटरसायकलवरून वेळोवेळी येलूर, रेठरे हरणाक्ष व शिरगाव येथील रस्त्यावर थांबलेल्या महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरी केल्याचे कबूल केले आहे. या दोघा चोरट्यांच्याकडून 1,50,000 रुपये किमतीचे 25 ग्रॅम वजनाचे सोन्याचे वेगवेगळे दागिने, 60,000 रुपये किमतीची एक हिरो होंडा कंपनीची सुपर स्प्लेंडर मोटरसायकल, 40,000 रुपये किमतीची एक बजाज कंपनीची डिस्कवर मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, सहाय्यक पोलीस फौजदार अनिल ऐणापुरे, अरुण पाटील, कुबेर खोत, प्रकाश पाटील, सूरज थोरात, विनायक सुतार, अभिजित ठाणेकर, सुनील जाधव, रोहन घस्ते, कॅप्टन गुंडवाडे, स्वप्नील नायकुडे, अजय पाटील, श्रीधर बागडी यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.